नमस्कार, Sarika Cooking Recipe आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तूप. तूप जसे रवाळ कसे बनेल, ते पुंगसणार नाही, त्याची व्यवस्थित काळजी घेतली तर आंबट असा वास येणार नाही, तुपाचा खमंग असा वास येतो. हे पाहू शकताय, ही आपली पाच ते सहा दिवसाची शाई आहे. यामध्ये थोडंसं मी विरजण घालून ठेवते. हे आमच्या फ्रीजमध्येच आहे की दह्याचा वेगळा कप्पा दिलेला आहे, जो करड बॉक्स म्हणतात, त्यात मी नेहमी शाई लावते. म्हणजे ताक ह्याचं टाकलं जात नाही आणि खाल खाण्यायोग्य असतं, त्यामुळे मी त्यामध्येच शाई लावून ठेवते. आणि शाईचं दही दह्याचं ताकही खूप छान लागतं. याची तुम्ही कढी बनवू शकता किंवा रवा भिजवून इडलीही बनवू शकता. हे बघा, आधी मी असं आता हलवून घेणार आहे बिना पाणी घालता. बिना पाणी घालता का हलवायचं, कारण की आपलं लोणी पटकन होण्यासाठी हलवायचं. पाणी घालून हलवला तर ह्याला फार वेळ लागतो. तुम्ही जरी रवीच्या साहाय्याने जरी शाईचं लोणी काढणार असला तरीही अशीच प्रोसेस करायची. म्हणजे आधी शाई पूर्ण हलवून घ्यायची रवीच्या साहाय्याने आणि परत मग त्यामध्ये पाणी घालायचं. आपलं लोणी पटकन होतं. आता बघू शकताय, मी इथं दाखवते तुम्हाला. इथे बघा, मी आता पाणी घातलेलं आहे. एक जास्त आता ह्याला मिक्सरला फिरवण्याची गरज नाही, पटकन लोणी होतं. एक पाच ते दहा मिनिटात आपलं लोणी तयार आहे. त्याचा वास येऊ नये म्हणून तुम्हाला अनेक ट्रिक सांगते मी. लोणी कधीही काढले की पहिल्यांदा त्यातलं ताक काढून पूर्ण पाण्याने धुवून घ्यायचं. इथे बघू शकताय आपलं किती मस्त असं लोणी आलेलं आहे. पांढरं फेक हे लोणी आहे. ही जवळजवळ चार ते पाचच दिवसाची शाई आहे. दूध तापवताना नेहमी काळजी घ्यायचं, मंद गॅसवर तापवायचं. तुमच्याकडे जर फ्रीज असेल तर त्यामध्ये तुम्ही शाईचं भांडं ठेवू शकताय, शाईचं भांडं ठेवू शकताय, म्हणजे दुधाचं पातेलं ठेवू शकताय. आणि जर तुमच्या मुलांना जरी दूध प्यायला देत असाल तर हे प्लीज तुम्ही शाई काढून दूध मुलांना देऊ नका, त्यातलं सगळा पोर्शन जातो. हे दूध मी वेगळं बाजूला एक लिटर तापवते आणि मुलांच्यासाठी अर्धा लिटर बाजूला तापवते. हे आपल्या एक लिटर दुधाच्या शाईचंच आहे. बघू शकताय किती मस्त असं लोणी निघालेलं आहे. हे आपण आता उलटण्याच्या साहाय्याने पूर्ण एका जागी करणार आहे. हे बघू शकताय किती मस्त दिसतंय आपलं लोणी पांढरं फेक. हे ताकाची मी कढी करणार आहे. हे आता एका पातेल्यामध्ये काढून घेते. याची लस्सीसुद्धा खूप छान लागते जर विरजण तुम्ही टाकला असेल तर. आणि शक्यतो करून चार पाच दिवसात लोणी काढून घ्यायचं, शाईचं जर हे असेल तर दही, कारण की ताक आपल्याला ते खाण्यायोग्य असतं. जास्त दिवस पुढे गेले की त्या लोण्याचा वास यायला लागतो आणि तूप चांगलं होत नाही. त्यामुळे ताज्या ताज्या शाईचं लोणी करून घ्यायचं चार ते पाच दिवसाचं. इकडे बघू शकताय मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे हे लोणी.
तुम्ही अशा प्रकारे केलात ना की तुमचं तूप एकदम असं त्यामध्ये सुहाद वगैरे असं इतका छान येतो ना, खूप छान येतो. हे बघा, मी आता पूर्णपणे धुवून घेते. यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. हे आता आपण तूप कडवण्यासाठी ठेवणार आहे. तूप कडव मी कढई काय घेतले हेही सांगते. आपल्याला जास्त वेळ भा भांडं घासायला वेळ लागत नाही, म्हणून कधीही कडवताना तूप हे कढईमध्येच कडवा. आपला वेळही वाचतो आणि टाईमही वाचतो. भांडी घासण्याचं जास्त झंझट लागत नाही, त्यामुळे कढईमध्ये तूप कडवायचं. हे आता एकसारखं हलवून घ्यायचं. इथे मी गॅस आहे ना मीडियम ठेवलेला आहे. हे बघा, अधूनमधून असं हलवून घ्यायचं तूप. अशा प्रकारे तुम्ही तूप केलात ना की बघा तुम्ही मला कमेंट करून सांगा. बघा, आपलं तूप हलवत हलवत असं इथेपर्यंत छान असं कडायला लागलेलं आहे. तुम्ही अशाच प्रकारे जे आपलं अमूल बटर मिळतं तसं हे करण्याची पण मी तुम्हाला योग्य ती ट्रिक तर सांगेल. बाहेरनं विकत आणण्याची गरज लागत नाही. तुम्ही घरच्या शाईचं जे लोणी निघतं त्याचं तुम्ही बटर बनवू शकताय, तेही खूप छान लागते. आणि शक्यतो करून मुलांना बाहेरचं तूप वगैरे देऊ नका, विकत आणू नका. घरीच जेवढं जास्त अवेलेबल असेल तेवढं घरीच मुलांना आपण पौष्टिक तूप म्हणा, कोणत्याही गोष्टी घरच्याच द्यायच्या जास्त मुलांना, त्या खूप चांगल्या असतात. मुलंही आवडीनं खातात. तुपाचा असा मस्त वास यायला लागलेला आहे ना, खूप छान. बस आणि एक पाच मिनटंच आपण तूप कडवायचं आहे. तूप कडवण्याची एक तुम्हाला ट्रिक सांगते. असं लालसर होईपर्यंत तूप कडवायचं, मगच ते छान टिकतं. तुम्ही हे तीन ते चार महिने तूप आरामात व्यवस्थित टिकतं हे तूप. मस्तपैकी आपलं तूप कडलेलं आहे, पाहू शकताय. यातच मी तुळशीची चार पानं टाकलेले आहेत. तुम्ही ही तूप कडवण्याची पद्धत व्यवस्थित पाहिली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.